नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती. आजच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोडताईंचे आणि मैत्रिणींचे मनापासून आपल्या ह्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त 5 रुपये खर्च करून घरच्या घरी महागड्या साड्या कशा धुवायच्या ते आज आपण पाहणार आहोत. साडीमध्ये म्हणाल तर कॉटन साडी असेल किंवा सिल्क साडी असेल किंवा काठपदर साडी असेल किंवा पैठणी साडी असेल किंवा ऑर्गेन्झा साडी असेल, अशा ह्या महागड्या साड्या आपण फक्त एकदा ते दोनदा घातल्यानंतर लगेचच त्यांना ड्रायक्लीन करण्यासाठी देतो आणि बाहेर ड्रायक्लीन करायचं म्हटलं तर भरपूर असा खर्च येतो. तर या साड्या फक्त 5 रुपये खर्च करून घरी कशा धुवायच्या त्याच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, ही आहे माझी ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा हा कपडा तुम्ही बहुतेकदा पाहिला असेल किंवा तुमच्याकडे या प्रकारची साडीसुद्धा असेल. आता माझ्याकडे इथं काठपदर पैठणी ही साडी तुम्हाला दाखवायला नाहीये, पण ऑर्गेन्झा ही साडी मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवते कशी धुवायची. पण तुमची साडी जर असेल ना काठपदर सिल्क असेल किंवा पैठणी असेल तर तुम्ही ती सुद्धा याच जागी धुवू शकता याच पद्धतीने, जी पद्धत मी तुम्हाला आज दाखवते. तर साडीवरचा ब्लाऊजसुद्धा बरं का. आता सुरुवातीला ना एका टबमध्ये आपण शॅम्पू घेणार आहोत. तर मी इथं बॉटलमधला थोडासा शॅम्पू घेते. तुम्ही शॅम्पूचे बघा बाजारामध्ये 1-1 रुपयांचे पाऊच येतात ना, तर अगदी 5 रुपयांचे पाऊच जरी आणले तुम्ही साडी धुण्यासाठी, एक साडी धुण्यासाठी ते चांगले आहेत म्हणजे. तर 5 रुपयाचे 5 पाऊच येतात. एका टबमध्ये ते शॅम्पू आपण टाकून घ्यायचा आहे आणि टबमध्ये साडी बुडेल इतपत पाणी आपण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना शॅम्पू पूर्ण असा हाताने मिसळून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर ना जी आपली साडी आहे, आता माझ्याकडे ही ऑर्गेन्झा साडी आहे, तर ही साडी मी टबमध्ये इथं अशी बुडून घेत आहे बघा. साडी सुरुवातीला बुडून घेतल्यानंतर बघू शकता या साडीचा कलर काही गेलेला नाहीये, म्हणजे साडीने रंग सोडलेला नाहीये. पण बऱ्याचदा अशा ताईंकडं म्हणजे साड्या आहेत की ज्या साड्यांचा रंग जातो, तर त्यासाठी काय करायचं ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण आपली जी साडी आहे ना तर ती कुठं जास्त मळते तुम्हाला माहिती आहे का, किंवा कुठं जास्त ती खराब होते?
तर जी फॉलची खालची बाजू आहे, साडीची खालची बाजू, तर तिथं निऱ्या असतात ना, तिथं जिथं फॉल येतो तिथंच जास्त साडी मळते. तर अशा वेळेस काय करायचंय की दोन्ही हातांच्या मध्ये साडीचा तो काठ घ्यायचा आहे आणि असा चोळून घ्यायचा आहे. थोडंसं साडीवरती साडी अशी थोडीशी घासून घ्यायची आहे, हातावरती साडी अशी थोडीशी रगडून घ्यायची, ब्रश लावण्याची गरज नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, ऑर्गेन्झा हा कपडा थोडा सटकतो हातामधून, त्यामुळे त्याला फरशीवर धुण्याची गरज नाहीये. फक्त हातावरतीच असं थोडंसं चोळून घेतलं ना तरीही साडीचे काठ, मळलेले काठ व्यवस्थितरित्या निघून जातात. मग त्या शॅम्पूचं जे पाणी आहे ना ते आता टबमधून खाली ओतून द्यायचं आहे पहिलं पाणी, आणि त्यानंतर पुन्हा एकदा टबमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. म्हणजे पहिलं शॅम्पूचं पाणी निघून जातं. आता त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाणी टबमध्ये घेतल्यानंतर ना साडी व्यवस्थित अशी बघा पुन्हा एकदा मी यामध्ये बुडून घेतली तर साडीचा अजिबात कलर गेलेला नाहीये. आता साडी संपूर्ण अशी मी इथं धुवून घेतलेली आहे. आता साडी धुवून घेतल्यानंतर काय करायचंय की नळावरती, म्हणजे बाथरूममध्ये जो नळ आहे ना, तर नळावरतीच मी साडी अशी ठेवलेली आहे. म्हणजे साडीमध्ये जे काही थोडंसं पाणी आहे ना ते पाणी एक 5 ते 10 मिनिटं अशी साडी निथळण्यासाठी जर ठेवली ना तर साडीमधलं संपूर्ण पाणी निघून जातं आणि साडीला जास्त घड्या पडत नाही, साडी जास्त चुरगळली जात नाही. तर त्यासाठी साडी धुतल्यानंतर लगेच वाळायला टाकायची नाहीये, सुकायला टाकायची नाही. एक 5 ते 10 मिनिटं तरी ती अशीच घरामध्ये अशी थोडीशी पाणी निथळण्यासाठी, निचरण्यासाठी ठेवायची आहे. आता त्यानंतर ना साडीवरचा जो काही ब्लाऊज असेल ना तर तो देखील मी सेपरेट इथं धुत आहे. माझ्या ह्या जो ब्लाऊज आहे ना साडीवरचा तर ह्याचा कलर जात नाहीये, पण तुमच्याकडे जी साडी तुम्ही धुत असाल त्या साडीवरच्या ब्लाऊजचा कलर जर जात असेल तर तुम्ही सेपरेट ब्लाऊज धुतला तरी चालेल. तर इथं ब्लाऊज बुडेल इतपत पाणी एका बादलीमध्ये घेतलं आणि अगदी थोडासा शॅम्पू घेतला. म्हणजे शॅम्पू म्हणाल तर 1 रुपयाचा एक पाऊच येतो आणि एवढा शॅम्पू मी इथं घेतला, कारण ब्लाऊज छोटा आहे आणि त्याला पण जास्त शॅम्पूची गरज नाहीये. आता ते शॅम्पू पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आणि ब्लाऊज थोडासा माझा म्हणाल तर ब्लाऊज पीस जो आहे तो नेटचा आहे ना, तर त्यामुळे मी त्याला जास्त काही इथं घासलेलं नाहीये. तर फक्त दोन्ही हातांच्या मदतीने तो पण जास्त खराब झालेला नाहीये. तर असं मी पहिलं शॅम्पूचं पाणी टाकून दिलं आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये हा ब्लाऊज देखील असा इथं धुवून घेतलेला आहे आणि सुकवून घेतलेला आहे. आता ब्लाऊजचा काही कलर जात नाही, त्यासाठी मी त्याला कोवळ्या उन्हामध्ये सुकवून घेतला आणि साडी म्हणाल तर अगदी हलक्याशा उन्हामध्येच मी अशी साडी सुकवून घेतलेली आहे. किंवा जर तुमच्या साडीचा ब्लाऊजचा कलर जात असेल ना तर काय करा की साडी आणि ब्लाऊज तुम्ही सावलीमध्ये सुकवा, जेणेकरून उन्हामुळे साडीचा रंग जाणार नाही, उडणार नाही. यामुळे साडीचा रंग आहे ना फिका पडेल. तर त्यासाठी ती काळजी घ्या की उन्हामध्ये साडीचा रंग जर जात असेल तर उन्हामध्ये साडी टाकूच नका. ही माझी ऑर्गेन्झा साडी आहे, त्यामुळे हिला मी प्रेस केलेलं नाहीये. इथं जर तुमची कॉटनची साडी असेल तर तुम्ही हिला प्रेस करू शकता. आता त्यानंतर ना साडीची घडी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. व्यवस्थितरित्या साडीवरचा ब्लाऊज किंवा साडीवरचा जो पेटीकोट एकाच ठिकाणी जर ठेवला तर आपल्याला ऐनवेळी जास्त शोधायची गरज पडत नाही. तर यासाठी ना साडीची व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची आणि खालच्या बाजूने एक घडी फोल्ड करून घ्यायची, काठ आहे ना एकदा फोल्ड करून घ्यायचे. साडीवरचा जो शिवलेला ब्लाऊज असेल तो आणि पेटीकोट अगदी मधोमध ठेवून घ्यायचा. साडीचे वरचे काठ आहे ना यावरती फोल्ड करून घ्यायचे व्यवस्थित इकडं आणि खालून आपण जो काठ फोल्ड केला होता ना ते काठ फोल्ड केलेले आहेत ना ते वरच्या साईडला म्हणजे वरचे जे काठ आहेत ना तर त्याचे 4 पदर सोडून द्यायचे साडीचे आणि बरोबर चौथ्या पदराच्या खाली हे खालचे जे काठ आहे साडी फोल्ड केली आपण ते याच्यामध्ये व्यवस्थित असे बसवून घ्यायचे. बघा व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची. अशी जर साडीची घडी तुम्ही जर केली तर आहे तसेच कपाटामध्ये राहणार, याच्यामधून तुमचा परकर पेटीकोट बाहेर येणार नाही, ब्लाऊज पण व्यवस्थित एकाच ठिकाणी राहील. दुसरी गोष्ट, अशी घडी तुम्ही प्रवासामध्ये कुठेही नेऊ शकता, घडी मोडणार नाही, आहे अशीच राहील. दुसरी घडी मी तुम्हाला इथं दाखवते साडीची करायची. त्यासाठी ना काय करायचंय की ना साडीची 4 पदरी घडी अशी व्यवस्थित अशी करून घेतली का त्यानंतर उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये इथं बघू शकता. आता त्यानंतर आतमध्ये घेतल्यानंतर पुन्हा एकदा घडीवरती घडी अशी फोल्ड करून घ्यायची. बघा अशी व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची, म्हणजे जास्त रुंद पण होत नाही आणि जास्त खूप लांब पण अशी घडी होत नाही, व्यवस्थित अशी घडी दिसते. तर बघा अशी व्यवस्थित घडी केल्यानंतर ना व्यवस्थित पहा अशी व्यवस्थित चापून चोपून घ्यायची, म्हणजे जास्त काही कुठं फुगा राहणार नाही साडीला. आता त्यानंतर आहे ना साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज असेल ना किंवा जो काही पेटीकोट असेल ना तो एकाच ठिकाणी ठेवायचा, म्हणजे जास्त शोधायची गरज पडत नाही. त्यासाठी ना साडीवरचा ब्लाऊज पीस आधी म्हणजे ब्लाऊज ठेवायचा, त्यावरती पेटीकोट ठेवायचा. आता साडीचे ना खालचे काठ फोल्ड करून घ्यायचे आणि वरचे काठ पण असे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि त्यानंतर खालचे जे काठ फोल्ड केले आहेत ना तर ते वरच्या काठामध्ये ना एक 3-4 पदर सोडून द्यायचे आणि त्याच्यामध्ये ना हे खालचे बॉर्डर आपण याच्यामध्ये फोल्ड केलेली बाजू याच्यामध्ये गुंतवून घ्यायची, बसवून घ्यायची. बघा म्हणजे अशी एक साडीची मस्त अशी घडी तयार होते. ही साडीची घडी मोडत पण नाही आणि अशीच घडी जर तुम्ही प्रवासामध्ये बॅगेमध्ये जर अशा घड्या करून नेल्या ना साड्या तर साड्यांची उचकपाचक होत नाही. किती पण साड्या हे झाल्यानंतर साड्यांची घडी मोडतच नाही, अशा साड्या व्यवस्थित राहतात. तर बघा अशी ही साड्याची घडी तुम्ही पण करून ठेवा. कपाटामध्ये जरी ठेवली तर साड्यांच्या घड्या आहे अशाच राहणार, कुठेही साड्यासुद्धा खराब होत नाही, व्यवस्थित एका ठिकाणी परकर ब्लाऊज राहतात. आता अजून एक महत्त्वाचं, आपण आहे ना साड्यांच्या घड्या एकदा करून ठेवल्या की कपाटामध्ये एकदा ठेवून दिले की त्यांना बघतच नाही, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हाच आपण साड्या बाहेर काढतो कपाटातून बरं का. आणि मग आहे ना त्या साड्यामध्ये एक वास यायला सुरुवात होते, कपाटामध्ये एक उग्र वास येतो. तर हा वास येऊ नये, एकदम छान असा वास यावा म्हणून काय करायचंय की आजकाल आहे ना साडीच्या बॉक्समध्येच आहे ना असं एक पातळ असा व्हाईट कलरचा पूर्ण प्लेन असा एक पेपर किंवा असा जाड कागद येतो बघा, किंवा तुम्हाला दुकानामध्ये कुठं पण मिळून जाईल. थोडासा प्लेन पण आहे बघू शकता आणि मऊ आहे.
तर हा जाड कागद घ्यायचा, थोडासा कट करून घ्यायचा. समजा एकतर आहे ना 9 बाय 10 इंच एवढा जाड घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. आपल्या घरामध्ये ना आपण कपडे धुण्यासाठी जे काही कम्फर्ट लिक्विड वापरतो ना वास येण्यासाठी, तर ते घ्यायचं. एक ब्रश घ्यायचा आणि ब्रश लिक्विड घ्यायचं थोडंसं झाकणमध्ये आणि कम्फर्ट लिक्विडमध्ये ब्रश बुडून घ्यायचा आणि त्या पेपराला आहे ना असा पूर्ण ब्रशनी पूर्ण बघा कम्फर्ट लिक्विड लावून घ्यायचं. आणि बघू शकता एकाच साईडने म्हणजे कागदाला हा कम्फर्ट लिक्विड लावून घ्यायचं. 10-15 मिनिटं आहे ना सुकून घ्यायचं, असंच घरामध्येच सुकून घ्यायचं पेपराला लावलं जे लिक्विड आहे. आणि 10-15 मिनिटं झाल्यानंतर हे सुकतं बरं का. सुकल्यानंतर काय करायचं का, कागद आहे ना आपण असा थोडा फोल्ड करून घ्यायचा आतल्या बाजूने, म्हणजे एकाच बाजूने आपण लिक्विड लावलं होतं ना, आतमध्ये असा फोल्ड करून घ्यायचा आणि पूर्ण सुकून द्यायचा बरं का. लगेच ओला लावू नका, थोडा सुकून घेतल्यानंतर आहे ना ज्या त्या साडीमध्ये ना तुम्हाला म्हणजे साड्यामध्ये छान असा वास यावा वाटतो ना की कपाटामध्ये एकदा ठेवतो, 2-2 3-3 महिने साड्या काढत नाही किंवा महिनाभर तरी काढत नाही. मग अशा वेळी काय करायचं की ह्याच्यामध्ये हा कम्फर्ट लिक्विडचा हा कागद याच्यामध्ये ठेवून घ्यायचा ज्या त्या साडीमध्ये. आणि तुमच्याकडे जेवढ्या पण महागड्या साड्या असतील ना तर त्या प्रत्येक साडीमध्ये तुम्ही असा हा पेपर नक्कीच ठेवा. यामुळे ना साड्यांना एक छान असा सुगंध येतो, कारण तुम्हाला तर माहीतच आहे कम्फर्ट लिक्विडमध्ये एक छान असा सुगंध असतो, तर हा वास देखील साड्यांमध्ये टिकून राहतो. आणि हा प्रयोग मी नेहमी करत असते म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही पण असा हा साड्यांमध्ये कम्फर्ट लिक्विडचा कागद ठेवण्याचा हा उपयोग नक्की करून बघा आणि तेव्हा तुमचा माझ्यासोबत तुमचा तो अनुभव नक्की शेअर करा. तुम्ही हा कागद ठेवल्यानंतर 1-2 महिन्यांनी उघडून बघा साडी, बघा वास खूप छान असा टिकून राहतो साड्यामध्ये. अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे साड्याच्या घड्या करताना त्या साडीवरचा पेटीकोट आणि शिवलेला ब्लाऊज आहे ना जर त्याच्यामध्येच ठेवला तर जास्त उचकण्याची गरज पडत नाही, कपाटामध्ये शोधायची गरज पडत नाही. फक्त साडी अशी फोल्ड केलेली बाहेर काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला साडीवरचा पेटीकोट आणि ब्लाऊज पीस मिळून जाईल शिवलेला. मग जास्त म्हणजे सेपरेट ठेवण्याची पण गरज नाही आणि एकदम टापटीपणा दिसतो कपाटामध्ये ठेवल्यानंतर पण. बघा अशा जर घड्या केल्या ना तर साड्यांच्या घड्या व्यवस्थित राहतात, चुरगळत नाही. आणि अशा घड्या किती पण लांबून फेका तुम्ही, साड्यामधून ब्लाऊज पीस आणि परकर अजिबात बाहेर येणार नाही, चुरगळणार सुद्धा नाही.
तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर जी सबस्क्राईबच्या खाली बेल आयकॉन असते ना, घंटीचं चिन्ह असतं ना, तिथं ऑलवरती क्लिक करा, म्हणजे जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला पाहायला मिळतील, दिसतील. आणि साड्यांच्या घड्या कशा करायच्या यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन जर कुणी बघितला नसेल, कुणाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ याच व्हिडिओच्या खाली मी दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि साड्यांच्या घड्या व्यवस्थित करू शकता, कमी जागेमध्ये जास्त साड्या ठेवू शकता. आणि अशा ह्या साड्या घरीच तुम्ही ड्राय क्लीनला न देता महागड्या साड्या घरीच व्यवस्थित अशा धुवून क्लीन करू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.